CFR आराखडे मंजुरीसाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प तळोदा येथे तालुका कन्व्हर्जन्स समिती कार्यशाळा संपन्न. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प तळोदा अंतर्गत धडगाव, तळोदा आणि अक्कलकुवा असे एकूण 3 तालुक्यांचा समावेश असून या तिन्ही तालुक्याच्या तालुका कन्व्हर्जन्स समितीच्या एकदिवसीय कार्यशाळा ह्या दिनांक 23 व 24 जुलै अशा वेगवेगळ्या आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर कार्यशाळेत अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्काची मान्यता अधिनियम 2006, नियम 2008, सुधारित नियम 2012 या कायद्याच्या अनुषंगाने सामूहिक वन हक्क संवर्धन व व्यवस्थापन आराखडे मंजुरीविषयी चर्चा करण्यात आली. यामध्ये वन विभाग, कृषी विभाग, मनरेगा, आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, लघु पाटबंधारे विभाग, शबरी आदिवासी विकास महामंडळ अशा सर्व विभागाच्या योजना व कामे आराखड्यात समाविष्ट करून सामूहिक वन हक्क प्राप्त गावांच्या सामूहिक वन हक्काच्या माध्यमातून कशाप्रकारे विकास करता येईल यावर कार्यशाळेत सविस्तर चर्चा झाली. आतापर्यंत एकूण 243 सामूहिक वन हक्क गावांपैकी एकूण 146 गावांनी ग्रामसभा मंजुरी घेऊन आराखडे प्रकल्प कार्यालयाला जमा केले आहेत. तसेच उर्वरित गावामध्ये आराखडे बनवण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. कार्यशाळेत प्रत्येक तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी आराखड्यातील आपापल्या विभागांच्या कामाबाबत बदल सुचवले व तालुकास्तरीय मंजुरी दिल्यानंतर जिल्हा कन्व्हर्जन्स समितीसमोर आराखडे सादर करण्याचे नियोजन करण्यात आले. जिल्ह्यातील या तिन्ही तालुक्यात 246 CFR मंजूर असून 146 सामूहिक वन हक्क संवर्धन आणि व्यवस्थापन आराखडे हे तालुकास्तरीय मंजुरीसाठी प्रकल्प कार्यालयात जमा झालेले आहेत. एकूण 235 गावामध्ये सामूहिक वन हक्क समिती गठीत झाली असून 208 गावामध्ये समितीचे खाते उघडण्यात आले आहे. तसेच 211 गावामध्ये सामूहिक वन हक्काचे बोर्ड तयार करण्यात आले आहे. जिल्ह्यातील रोजगाराच्या समस्या दूर करण्यासाठी आणि स्थलांतर थांबवण्यासाठी CFRची व्यवस्थित अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. त्यासाठी सर्व विभागांनी यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा अशा सूचना देखील प्रकल्प अधिकारी यांनी दिल्या. सदर कार्यशाळा प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी आणि तालुका कन्व्हर्जन्स समितीच्या अध्यक्ष नितीश माथुर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली असून या कार्यशाळेला तळोदा तहसीलदार दीपक धिवरे, अक्कलकुवा तहसीलदार दिलीप गांगुडे, धडगाव तहसीलदार गटविकास अधिकारी, तळोदा KM. Pawar, गटविकास अधिकारी अक्कलकुवा विजय लोंढे, गटविकास अधिकारी धडगाव लालू पावरा, तालुका कन्व्हर्जन्स समितीचे अध्यक्ष, सदस्य, सचिव व सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवेंद्र वाणी, वन परिक्षेत्र जिल्हाधिकारी ललित गवडी, PR Nide, MB. Shaikh Kathe, Ramakrishna Lamge Chauhan तसेच बांधकाम विभाग, पंचायत समिती, मनरेगा सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कृषी अधिकारी व इतर तालुकास्तरीय अधिकारी, सामूहिक वन हक्क समितीचे सदस्य तसेच सामूहिक वन हक्क कनिष्ठ लिपिक गवडी, प्रकल्प समन्वयक तसेच CFR समन्वयक अमोल राठोड व गोविंदा साळुंके आणि तालुका वन हक्क व्यवस्थापक दीपक पाडवी, प्रवीण गावित इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव, तळोदा आणि अक्कलकुवा तालुक्यातील 246 CFR मंजूर असून 146 सामूहिक वन हक्क संवर्धन आणि व्यवस्थापन आराखडे हे तालुकास्तरीय मंजुरीसाठी प्रकल्प कार्यालयात जमा झालेले आहेत. वन गावांना मिळालेले CFR हा आदिवासी समाजाच्या विकासासाठी मिळालेले एक संसाधन असून आदिवासी विकास विभाग याची तत्परतेने अंमलबजावणी करत आहे, असे मत प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी आणि तालुका कन्व्हर्जन्स समितीचे अध्यक्ष नितीश माथुर यांनी मांडले. आमच्या गावाला CFR क्षेत्र मिळाल्याने एका वर्षापासून आम्ही गावात जनजागृती करत असून गावात ग्रामसभा घेऊन समित्या गठीत केल्या आहेत. तर शिवारफेरीचे आयोजन करून ग्रामसभा घेऊन CFR क्षेत्राचा विकास आराखडा तयार केला आहे. आता तालुका कन्व्हर्जन्स समितीकडे मंजुरीसाठी आराखडा ठेवला असून काही दुरुस्त्या सुचवल्या आहेत. आराखड्यांना मंजुरी मिळून प्रत्यक्ष काम सुरू होण्याची वाट पाहत आहोत, असे मत सामूहिक वन हक्क व्यवस्थापन समिती हरणखुरीचे अध्यक्ष अर्जुन पावरा यांनी मांडले आहे. SATPUDA NEWS VAHINI, Taloda.
आराखड्यामध्ये चर्चा करायची आहे. ज्या ज्या विभागासंबंधित जे काही कामं असतील त्याच्यात काही बदल करायचा आहे, कारण की हे फक्त त्यांनी एक ड्राफ्ट सारखं घेतलेलं की आम्हाला असं असं काम घ्यायचं आहे, त्याच्यातलं त्यांनाही कल्पना नसेल किंवा आम्हालाही कल्पना नसेल. याच्या आपल्याकडे सॉफ्ट कॉपी जेवढे उपलब्ध असतील. काल आमची जी बैठक झाली तळोदा आणि अक्कलकुवासाठी, त्यांनी हेच सुचवलं आम्हाला की साहेब तुम्ही आम्हाला सॉफ्ट कॉपी प्रोव्हाइड करा, आम्ही त्याच्यात जी ॲक्च्युअल माहिती असते ती भरून तुम्हाला परत करतो. आपण तो आराखडा जो फायनल आराखडा झालेला असेल तो परत प्रिंट करायचा, परत ग्रामसभेला पाठवायचा, तो ते मंजूर करतील. आपल्या तालुका कन्व्हर्जन्स समितीची मंजुरी घेऊन तो आपण डिस्ट्रिक्ट कन्व्हर्जन्स समितीला मंजुरीला पाठवायचा. या वर्षात जेवढ्या एक एक गावात आपल्याला 4-4 5-5 कामं जरी घेऊन आराखडा मंजूर करून जर कामाला सुरुवात झाली आपली, तर महाराष्ट्रात गडचिरोलीनंतर आपला विषय.
यवतमाळ नंतर आपला नंबर आहे, म्हणजे सर्वात हायेस्ट लेवलवर आपलं PO आहे. त्या अंतर्गत
विषय एवढा देतो प्रत्येकाचा, म्हणजे काल तोच विषय जर कोणाला मिळालं चर्चा करणार आहे. तर पुढील विषय मी आमचे जे कोऑर्डिनेटर अमोल राठोड त्यांना सांगतो.
सुरुवातीला आपण एक आढावा घेऊ, म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये किती CFR मंजूर झालेले आहेत, किती आराखडे आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्या इथं तिन्ही तालुके मिळून अक्राणी, अक्कलकुवा आणि तळोदा असे 243 CFR आहेत. त्यापैकी आपल्या इथं 235 समित्या गठीत आहेत तिन्ही तालुक्यांमध्ये आणि त्या समित्यांचे 208 अकाउंट, म्हणजे 208 समित्यांचे अकाउंट आपण काढलेले आहेत. सुरुवातीला आपण तिन्ही तालुक्यांमध्ये जाऊन व्हिजिट करून समित्या गठीत केलेल्या आहेत. त्यानंतर समित्या गठीत झाल्यानंतर बँक अकाउंट काढलेले आहेत. त्यानंतर त्यांची ट्रेनिंग घेतलेली आहे. आराखडा कसा बनवायचा, आराखड्यामध्ये कोणकोणते कामं घ्यायचे, सामूहिक वन हक्क आहे तरी काय, या सर्वांविषयी आपण त्यांना ट्रेनिंग दिलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी स्वतः शिवार फेऱ्या आणि आराखडे केलेले आहेत. त्यामध्ये बहुतांश सरकारी यंत्रणा समाविष्ट होत्या. तर
जर कोणाला मिळालं चर्चा करणार आहे. तर पुढील विषय मी आमचे जे कोऑर्डिनेटर अमोल राठोड त्यांना सांगतो.
सुरुवातीला आपण एक आढावा घेऊ, म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये किती CFR मंजूर झालेले आहेत, किती आराखडे आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्या इथं तिन्ही तालुके मिळून अक्राणी, अक्कलकुवा आणि तळोदा असे 243 CFR आहेत. त्यापैकी आपल्या इथं 235 समित्या गठीत आहेत तिन्ही तालुक्यांमध्ये आणि त्या समित्यांचे 208 अकाउंट, म्हणजे 208 समित्यांचे अकाउंट आपण काढलेले आहेत. सुरुवातीला आपण तिन्ही तालुक्यांमध्ये जाऊन व्हिजिट करून समित्या गठीत केलेल्या आहेत. त्यानंतर समित्या गठीत झाल्यानंतर बँक अकाउंट काढलेले आहेत. त्यानंतर त्यांची ट्रेनिंग घेतलेली आहे. आराखडा कसा बनवायचा, आराखड्यामध्ये कोणकोणते कामं घ्यायचे, सामूहिक वन हक्क आहे तरी काय, या सर्वांविषयी आपण त्यांना ट्रेनिंग दिलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी स्वतः शिवार फेऱ्या आणि आराखडे केलेले आहेत. त्यामध्ये बहुतांश सरकारी यंत्रणा समाविष्ट होत्या. तर